मनाविरुद्ध झाले लग्न भाग बावीस. एके रात्री दोघंही आरामात झोपले असताना अचानक वाणीला एक भयानक स्वप्न पडले आणि तिचे डोळे उघडले. तिने उठून आजूबाजूला पाहिले. अर्जुन शांत झोपला होता. त्याला त्रास न देता तिने टेबलावरून पाण्याचं बॉटल घेतली आणि पाणी पिऊन पुन्हा झोपण्याचा प्रयत्न केले. पण आता वाणीला झोप येत नव्हती, कारण तिला तलप लागली होती. तिने बराच वेळ स्वतःवर ताबा ठेवण्याचा प्रयत्न केले, पण जेव्हा तिला स्वतःला थांबवता आले नाही तेव्हा तिने अर्जुनला उठवले आणि म्हणाली, अहो उठा ना. वाणी त्याला दोन वेळा उठवल्यावर तो डोळे चोळत म्हणाला, काय झालं तुला? पोटात दुखतंय का? नाही, पोटात वगैरे दुखत नाहीये. ते ना मला ना. वाणी सांगू का नको सांगू का नको म्हणत होती. हो हो वाणी बोल. मला डोसा खायचा आहे. असे वाणीने म्हटल्यावर अर्जुनची अचानक झोपच उडाली आणि तो रागाने म्हणाला, काय? तू शुद्धीवर आहेस ना? एवढ्या रात्री डोसा खायचा आहे तुला? हो, मी आहे शुद्धीवर, पण मला खायचे आहे म्हणजे खायचे आहे. मला खायचे आहे ना. वाणी जिद्दीने म्हणाली. हे मूड स्विंग्स आहेत? अर्जुन जरा रागातच विचारला. नाही, मला तलप आहे. मला खायलाच पाहिजे, नाहीतर मी झोपणार नाही आणि मी तुम्हाला पण झोपू देणार नाही. वाणी असं म्हणताच अर्जुन तिला समजावत म्हणाला, पण वाणी, रात्रीच्या ह्यावेळी कोणी डिलिव्हरी बॉय पण डिलिव्हरी करत नाही. रात्रीचे तीन वाजले आहेत. उद्या सकाळी मी तुला खायला देईन. ए आता झोप. नाही, मला ते आत्ताच आत्ता हवं आहे. वाणीने आग्रह धरून म्हणाले. पण कुठून आणू तेही सांग. यावेळी कुठे मिळेल? मला काय विचारताय तुम्ही? अर्जुन कपूर बिझनेस टायकून आहात ना? कुठूनही आणा. वाणीने चेहरा वाकडा केले तेव्हा तो चिडून म्हणाला, असंच चालत राहिलं तर असं वाटतं नाही की तू कधीच मला रात्री झोपू देणार नाही. कधी मला हे हवं असते तर कधी ते हवं असते. हो, मी म्हटलं ते बाळासाठी होतं. वाणी डोळे मिटून म्हणाले. हो, हे पण खरं आहे. आता प्लॅन पुढे ढकलावं लागते असं वाटतंय. अर्जुन डोके वर काढत म्हणाला. वाणी ओरडली, अर्जुन! हो हो सांग, मी काय करू? हे आता रोजचेच झाले आहे. अर्जुन चेहरा वाकडा करून म्हणाला आणि रागाने बेडवरून उठला आणि खोलीतून बाहेर आला. सगळे झोपले होते. नोकरदारही आपापल्या क्वार्टर्समध्ये गेले होते. ते बघून स्वतःशीच अर्जुन बडबडू लागला, यार काय करू? डोसा कुठून आणू? आईला उठवू का? नाही, नको. तिला विनाकारण काळजी वाटेल. दिवसभरात तिला खूप कामही कामाची लोड असते. पण डोसा कुठून मिळणार?
थोडा वेळ विचार केल्यावर अर्जुनला आयडिया सुचली. मी एक काम करतो, यूट्यूबवरून पाहतो मग बनवण्याचा प्रयत्न करतो. असं विचार करत अर्जुन किचनमध्ये आला आणि त्याने मोबाईलवर यूट्यूबवर व्हिडिओ प्ले केला. यातील पहिली पायरी म्हणजे तांदूळ आणि डाळी आठ तास पाण्यात भिजवून ठेवणे. हे ऐकून अर्जुनला धक्काच बसला आणि तो लहान मुलासारखा उदास चेहरा करून पाय जमिनीवर आपटला आणि म्हणाला, यार हे माझ्यावर अन्याय होत आहे, आता मी काय करू? अर्जुन चेहरा उदास करून जमिनीवर बसला आणि मग त्याच्या मनात आणखी एक कल्पना आली. ए मी एक काम करतो, मी थोडा वेळ इथे बसतो, वाणी वाट पाहत ती झोपी जाईल, मग मी नंतर शांतपणे खोलीत जातो. असं विचार करून अर्जुन आरामात तिथेच बसला. पण त्याची आयडिया फेल झाली. वाणीला झोप आली नाही, पण तो तिथेच पडून झोपला. अर्धा तास होऊनही डोसा आला नाही. तेव्हा वाणीने अर्जुनला फोन केले आणि अर्जुन फोन उचलला आणि घाईघाईत म्हणाला, हो वाणी बोल. तुम्ही तिथे झोपायला गेले की डोसा आणायला? वाणी रागाने म्हणाले, नाही मी कुठे झोपलोय, आता मला डोसा कुठून मिळेल ह्याचा विचार करतोय. खोटं बोलू नका, तुम्ही झोपले होते हे तुमच्या आवाजावरून स्पष्ट कळत आहे. एक काम करा आणि मला डोसा खायचा नाहीये. वाणीने सांगताच अर्जुन तोंड उघडूनच म्हणाला, अगं नाही असं कसं, मी डोसा करून आणतो तुला. एवढं बोलून अर्जुन फोन ठेवला आणि मग त्याच्या मनात आलं की कदाचित कुक त्याला मदत करू शकेल. असं विचार करून अर्जुन हा सेक्युरिटी गार्डकडे न पाहता तो कुकच्या क्वार्टरच्या दिशेने निघाला. त्याला अनोळखी समजून गार्डने शिट्टी वाजवू लागला. शिट्टीचा आवाज ऐकून सर्व गार्ड्स आले आणि त्यांनी अर्जुनला घेरले. अंधारामुळे त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, म्हणून गार्ड्सला वाटू लागले की तो चोर असावा. तुम्ही सर्वांनी मला असे का घेरले आहे? मला वाट सोडा, जाऊ द्या मला. अर्जुन बोलताच एका गार्डने त्याच्याकडे पाहत म्हणाला, हो म्हणजे कपूर विलामध्ये चोरी करता येईल हो ना? एक गोष्ट जाणून घे, आम्ही असताना ह्या घरातून कोणी एक पेढाही चोरू शकत नाही. It's nice that you guys are hard working but. जेव्हा दुसरा गार्ड म्हणाला, इंग्रजी बोलणारा सुशिक्षित चोर दिसतोय, तेव्हा तो एवढंच बोलू शकला, अरे या गरिबांनी काय करावं, शिक्षित आहेत पण नोकरी कुठेच नाही, त्यामुळेच ह्या देशात पायरसी वाढत आहे. रोजगारासाठी सरकार काहीच करत नाही. हे गरीब लोक जंगलात जाणार का काहीतरी त्यांच्या पोटाची कळगी भरण्यासाठी? पहिल्या गार्डने सहानुभूती व्यक्त केली आणि म्हणाला, भाऊ, आम्ही तुमची वेदना समजू शकतो, पण चोरी करू नका. काय आहे ना, हे अर्जुन कपूरचे घर आहे आणि तरीही तो एक नंबरचा रागिष्ट माणूस आहे. त्यांना कळले असते तर आमची नोकरी गेली असती. तुम्ही एक काम करा, तुम्ही तिसऱ्या बंगल्यातली चोरी करा. त्यांचा बॉडीगार्डही बेशुद्ध असतो. तुमचे काम तिथे सहज होईल. त्या लोकांचे म्हणणे ऐकून अर्जुनला एक वेळी हसू पण आलं आणि राग पण. आणि तो अचानकच मोठ्याने ओरडला, मी तुम्हाला चोर दिसतो? अरे मला काही नीट दिसत नाहीये ना? एक गॉर्ड असे बोलल्यावर तो रागाने म्हणाला, म्हणजे तुला ऐकू तर येत असेल ना? तू इतकी वर्ष इथे काम करत आहेस आणि माझा आवाजही ओळखत नाहीस? असं म्हणत अर्जुन एका गार्डच्या कमरेतून टार्च काढून दिवा लावत तो म्हणाला, आणि हा टार्च तुला फाशी देण्यासाठी दिला आहे का? प्रकाशात अर्जुनचा चेहरा पाहून सर्व गार्ड स्तब्ध झाले आणि दचकतच ते सर्व म्हणाले, सर तू तू तुम्ही? हो, मीच अर्जुन कपूर. तो सर्वांना टक लावून पाहिला. माफ करा सर, मला माहीत नव्हते की तुम्ही आहात. सर्वांनी एकसुरात माफी मागितली. पण अर्जुन अजूनही त्यांच्याकडे टक लावून पाहत होता. ते बघून एका गार्डने घाबरतच म्हणाला, म्हणजे तुम्ही एवढ्या रात्री बागेत फिरत नाही ना साहेब म्हणून? मग आता मी फिरतोय ना? अर्जुन रागात बोलल्यावर गार्ड म्हणाला, मग काय करताय साहेब एवढ्या रात्री? म्हणजे तुम्ही पहाटे साडेपाचला जॉगिंग करताय ना? मी तुला काय सांगू मी काय करतोय? अर्जुन कुरकुरला आणि मग त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाला, म्हणजे तू? आणि हो, कोण म्हणालं मला रागिष्ट म्हणून? कोण म्हणालं मी रागवलोय? मी कधी तुमच्यावर रागवलोय का? अर्जुन रागाने ओरडला. तेव्हा एक गार्ड घाबरत म्हणाला, नाही सर, तुम्ही अजिबात रागवले नाहीत. हो सर, तुमच्यापेक्षा शांत कोणी असेल असं आम्हाला नाही वाटत. तुम्हाला राग येत असेल. दुसरा गार्ड खोटारडे हसत म्हणाला, मला माहीत नाही की मी असं किती वेळा चोर होईल, कारण हा रोजचंच आहे. अर्जुन बडबडला. तेव्हा सर्व गार्ड्स तोंड लपवत हसायला लागले आणि अर्जुन त्या सर्वांकडे बघत तिथून निघून गेला. अर्जुन जाऊन कुकच्या क्वार्टर्स दरवाजा ठोठावला. सुरुवातीला काहीच उत्तर आले नाही. अर्जुनला वाटले की तो गार्ड झोपेत असेल, म्हणून तो जोरजोरात दार वाजवायला सुरुवात केला. एवढा आवाज ऐकून काही वेळातच कुक नव्हे तर इतर नोकरही आले आणि एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले. सर, तुम्ही इथे एवढ्या उशिरा रात्री? सगळं ठीक आहे ना? असे विचारल्यावर तो रागाने म्हणाला, सगळं व्यवस्थित आहे. बायकोची विनंती ऐकून मी अस्वस्थ झालो आहे. हे ऐकून सर्वजण हसू लागले आणि अर्जुनलाही जाणवले की त्यांनी भावनांच्या भरात सर्वांसमोर आपली व्यथा मांडली होती.
का हसत आहे तुम्ही? आपापल्या खोलीत जा आणि झोपा. मी तुम्हा सर्वांचे दरवाजे ठोठवले आहे का? आणि तुम्ही सगळे कशाला आलात? आता झोपा. अर्जुन सगळ्यांकडे रागाने बघत म्हणाला. आधी तुम्ही आम्हाला स्वतः उठवले आणि आता शिव्या देत आहात. तुम्ही नंबर वन बास्टर्ड आहात. वाणी मॅडमने बरोबर केले तुम्हाला. असे म्हणत सगळे नोकर झोपायला गेले. मी एका मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकलो आहे आणि फक्त तुम्हीच मला मदत करू शकता. कृपया मला मदत करा. अर्जुन कुकला म्हणाला. मग तो हसला आणि म्हणाला, पण साहेब, तुम्ही मला तुमची प्रॉब्लेम सांगितल्याशिवाय मी कशी मदत करू? तुला झटपट डोसा कसं बनवायचं ते माहीत आहे का? प्लीज नाही म्हणू नका. अर्जुन एका झटक्यात सगळं सांगितल्यावर कुक हसत म्हणाला, नाही सर. कुक वाक्य पूर्ण करण्याआधीच अर्जुन खिन्न भावनेनं म्हणाला, मी मेलो आता. याचा अर्थ तुम्हीही काही करू शकत नाही. अरे नाही सर. कुक पुन्हा सगळं काही बोलायचं आताच अर्जुन म्हणाला, अरे तुम्ही सर नाही सर असं वारंवार बोलत माझं मन का पेटवत आहात? मला समजलं की तुम्हाला माहीत नाही. अहो सर प्लीज माझे पूर्ण ऐका, कुक म्हणाला. मग चेहरा वाकडं करून अर्जुन म्हणाला, मी काय ऐकू? नाही सर, हेच तुम्ही मला हे पुन्हा सांगाल. सर आधी तुम्ही शांत व्हा, तुम्ही खूप टेन्शनमध्ये आहात, कुक म्हणाला. मी टेन्शन घेतलं नाही तर काय करू? आता डोसा कुठून आणणार मी? मी बनवीन सर, कुक हसत हसत म्हणाला. आधी तो खूप खुश झाला, पण नंतर तो रागाने म्हणाला, मी विचारलो तुम्हाला डोसा कसं बनवायचं हे माहीत असताना तुम्ही नाही सर नाही का म्हणत होता? मी नकार देणार नाही म्हणूनच मी नाही सर म्हणत होतो, पण तुम्ही मला पूर्ण बोलू देत नव्हते. कुक असं म्हटल्यावर पटकन अर्जुन बाहेर पडला. ठीक आहे ठीक आहे, आता जाऊया चला. एवढं बोलून अर्जुन कुकला घेऊन निघून जाऊ लागला. तेव्हा त्याची बायको म्हणाली, अहो साहेब, तुम्ही आम्हाला दिवसभर काम करायला लावताय आणि आता रात्रीसुद्धा झोपू देत नाही. मी काही बोलणार नाही, पण ड्युटीला वेळ आहे की नाही? अगं काय बोलतेस? सरांसोबत असं बोलू नको, माफी माग पटकन, कुकने बायकोला खडसावून डोळे खाली करून म्हणाला. हो मावशी, तुमचं अगदी बरोबर आहे. फक्त आजची गोष्ट आहे. मी उद्या सकाळी नाईट ड्युटीसाठी दुसरं कोणाला तरी सांगतो. नाही साहेब, ह्याची काही गरज नाही, मी आहे ना, असं म्हणत कुक बायकोकडे वळला आणि तिला खडसावत म्हणाला, तुला वेड लागलंय का?
तू पण एक बाई आहेस ना? तुला बायकांचा प्रॉब्लेम कळत नाहीत का? वाणी मॅडम प्रेग्नंट आहे, तुला माहीत आहे ना? म्हणून त्यांना डोसा खावासा वाटला. असो, आपण इथे आल्यापासून त्याने नेहमीच आमची काळजी घेतली आहे. त्यामुळे आज त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची वेळ आली आहे. त्यांच्यासाठी आपण पण काहीतरी करूया. चल, सरांची माफी माग. सर, आम्हाला माफ करा. माझ्याकडून चूक झाली. कुकची बायको खाली बघत म्हणाली. अरे नाही नाही, त्याची काही गरज नाही आणि काळजी करू नका. मी तुम्हाला भविष्यात त्रास देणार नाही. आणि जर लवकरच दुसऱ्या कुकची व्यवस्था केली नाही तर मी तुमच्या नवऱ्याला पगार वाढवून देईन. अर्जुन म्हटल्यावर कुक मध्येच बोलू लागला. अहो नाही सर, त्याची काही गरज नाही. तुम्ही मला फोन कराल तेव्हा मी येईन आणि जादा पैशांची गरज नाही. हे माझं काम आहे. आणि वाणी मॅडम आम्हाला खूप छान समजावून घेतात आणि सर्वांची काळजी घेतात. जर आता आमची पाळी आली तर आम्ही मागे हटणार नाही. हो साहेब, मला माफ करा, चूक झाली माझ्याकडून आणि भविष्यात असं होणार नाही. कुकची बायको लाजत म्हणाली. हे ऐकून अर्जुन खूप आनंद अर्जुनला खूप आनंद झाला आणि तो आनंदाने म्हणाला, अरे नाही, त्याची काही गरज नाही. आता जाऊया, नाहीतर वाणी पुन्हा फोन करेल. हो जाऊया सर, कुक म्हणाला. आणि मग दोघंही किचनमध्ये आले. कुकने झटपट डोसा पीठ बनवला आणि नंतर त्यात चीज भरून डोसा तयार केला. डाळीत सांबार मसाला आणि फोडणी टाकून सांबारही तयार केला. पंधरा मिनिटात डोसे आणि सांबार दोन्ही तयार झाले. हे पाहून अर्जुन कुकला मिठी मारला आणि हसत हसत म्हणाला, thanks, तुमचे खूप आभार. तुम्ही ग्रेट आहात. तुम्हाला माहीत नाही की तुम्ही मला किती मदत केली. तुमच्या आनंदासाठी काय पण सर. आता तुम्ही पटकन डोसा घेऊन जा. मॅडमला अजून वाट पाहायला लावू नका. कुक म्हणाला. मग अर्जुन डोसा घेऊन खोलीकडे धावला. पण खोलीत येताच वाणी झोपी गेली होती. हे बघून तो स्वतःशीच बडबडायला लागला, सत्यानाश, मी उगाचच एवढं धावत आलो. ह्यासाठी सगळ्यांचं बोलणं ऐकलं. सर्व काही उद्ध्वस्त झाला. नाही, मी ते उद्ध्वस्त होऊ देऊ शकत नाही. मला काहीतरी करायला हवं. एक काम करतो आणि तिला उठवून पाहतो. असं विचार करत तो हातातला प्लेट बाजूला ठेवून वाणीला उठवायला गेला. तेवढ्यात वाणीने झोपेत त्याचा हात धरले आणि डोक्याखाली हात ठेवून झोपी गेली.
मी हिला उठवायला आलो तर माझा हात उशीखाली ठेवून झोपली, आता काय करू? एवढं बोलून अर्जुन हात काढण्याचा प्रयत्न केला तर वाणी झोपेतच बडबडू लागली, अहो मला इडली खायची आहे. हे ऐकून अर्जुन घाबरला आणि तो आपला हात काढून घेतला आणि वाणीला उठवायचं बेत रद्द केला आणि म्हणाला, ह्यावर हिच्यावर काही भरवसा नाही. ती उठल्यावर इडली मागायला लागली तर? डोसा वाया गेलं तर चालेल, पण ती झोपलेलं बरं. निदान मी ते पुन्हा धावपळ करण्यापासून वाचेल. असं विचार करत अर्जुन शांतपणे झोपी गेला. सकाळी अलाराम वाजताच वाणीला जाग आली, पण अर्जुन अजूनही झोपलेला होता. वाणी अलाराम बंद करण्यासाठी टेबलाकडे सरकली तेव्हा तिला तिथे ठेवलेला डोसा दिसला. म्हणजे अर्जुनने काल माझ्यासाठी डोसा आणले होते? मी खूप खूप वाईट आहे ना? मी त्यांना इतकं त्रास देते. पण मी काय करू, यात माझे दोष नाही, सर्व दोष बाळाचा आहे. अर्जुन माझ्यावर किती प्रेम करतात हे मला या टप्प्यात जाणवतंय. असं विचार करत वाणीने अर्जुनच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि मग ती वॉशरूमच्या दिशेने निघाली. वाणी फ्रेश होऊन आली तेव्हा तिने पाहिले की अर्जुन जॉगिंगला गेला होता आणि वाणीचा नाश्ता टेबलावर ठेवला होता. हे पाहून वाणीचं चेहऱ्यावर हसू उमटले आणि तिने पोटावर हात ठेवले आणि म्हणाली, हे बघ बाळा, तुझे वडील तुझ्यावर आणि तुझ्या आईवर किती प्रेम करतात. आई त्यांना खूप त्रास देत असली तरी आम्हा दोघांवर त्यांचं खूप प्रेम आहे. अहो तुम्ही माझी किती काळजी घेत आहात. पण बाळा, मी पण वचन देते की बाबांना खूप नाही पण थोडे त्रास होईल. अहो तुम्ही माझी एवढी काळजी कशी घेता? आता मलाही माझ्या मूड स्विंगची कंटाळा आली आहे, तरीही तुम्ही सगळं सांभाळता. असं विचार करून आज वाणीने चेहरा हसरा ठेवून कडधान्याचं मोड आणि बनाना शेक संपवली आणि मग औषध घेऊन आंघोळीला गेली. काही वेळाने वाणी आंघोळ करून आली तेव्हा तिला दिसले की अर्जुन ऑफिसच्या कामात व्यस्त आहे. त्याच्या एका कानात ब्लूटूथ होता, समोर लॅपटॉप उघडा होता आणि हातात एक फाईल उघडला होता. ते पाहून तयार होऊ लागले. वाणी साडी नेसून तयार झाली, पण अचानक तिच्या छातीत तीव्र वेदना होऊ लागल्या. थोडा वेळ सहन करण्याचा प्रयत्न केली आणि मग ग्लास उचलून पाणी प्यायली. पण जेव्हा वेदना तिला सहन न झाल्याने तिने अहो म्हणून हाक मारली. आवाज ऐकून अर्जुन लगेच सगळं सोडून तिच्या जवळ आला आणि तिचं डोक्याला हात लावत म्हणाला, काय झालं वाणी, ठीक आहेस ना तू?
अहो, मला खूप त्रास होतोय, आईला हाक मारा. वाणी म्हणाली. मग अर्जुन लगेच जाऊन मीराला हाक मारला. मीरा आणि ऋषभ दोघे धावत रूममध्ये आले आणि वाणीजवळ बसलेली मीरा म्हणाली, काय झालं बाळा, कुठे दुखतंय तुला? वाणी अर्जुन आणि ऋषभकडे पाहिले. मीराने दोघांना बाहेर जायला सांगितले. ते बाहेर गेले आणि मीराने दरवाजा बंद केले. आता सांग, कुठे दुखतंय? मीराने विचारले. तेव्हा वाणीने तिला सांगितले आणि तिची तपासणी करताना मीरा म्हणाली, तू इतकं टाईट कपडे घातले आहेस म्हणून वेदना होत असतील बाळा. अशा वेळी तू सैल कपडे घालत जा. पण आई, माझ्याकडे सैल कपडे नाहीत, मी फक्त साडी नेसते. वाणी म्हटल्यावर मीराने अर्जुनच्या टी शर्ट आणि लोअर कपाटातून काढली आणि तिच्यापुढे धरत म्हणाले, हे घे, हे घाल आता. नंतर मी बाजारात जाईन आणि कपडे दुसरा घेऊन येईन. पण आई, मी हे कसं घालू? म्हणजे बाबा पण घरी आहेत ना? वाणी संकोचत म्हणाले. तेव्हा मीरा हसत म्हणाले, अगं तू त्यांना बाबा म्हणतेस ना, मग कशाला लाजतेस त्यांच्यासमोर? ये आणि पटकन घाल, नाहीतर वेदना थांबणार नाहीत. वाणीने कपडे बदलले. आता तिला जरा बरे वाटू लागले होते. ती नुकतीच येऊन बेडवर बसली होती तेव्हा मीरा आईस क्यूब घेऊन आली आणि ती वाणीसाठी धरत म्हणाली, ह्या बर्फाने जरा मसाज कर, मग तुला बरं वाटेल आणि जास्त त्रास झाला तर डॉक्टरांना बोलवते, काही औषध लिहून देईल. नाही आई, बरं वाटतंय. आई, असं का होतंय? मग मीरा हसत म्हणाली, तुझं शरीर आई होण्यासाठी तयार होत आहे. तू आराम कर, काही वाटल्यास मला हाक मार, मी आता अर्जुनला पाठवते. एवढं बोलून मीरा तिथून निघून गेली आणि वाणी मनात विचार करू लागली, अरे नाही, अर्जुन मला त्यांच्या कपड्यात पाहिलं तर त्यांची काय प्रतिक्रिया असेल मला माहीत नाही आणि हा त्यांचं आवडते टी शर्ट आहे. काही वेळाने अर्जुन खोलीत आला तेव्हा वाणीला पाहून त्याला आश्चर्य वाटले. वाणी तिच्या कपड्यांमध्ये खूप सुंदर दिसत होती. त्याला बघून वाणी थोडी अस्वस्थ झाली आणि डोळे खाली करून टी शर्ट मुठीत घट्ट धरून शांत बसली. हळूहळू तो आला आणि तिच्या जवळ बसला आणि कानामागे केस ढकलत म्हणाला, वाणी, तू नाही खूप विचित्र दिसत आहे हो ना? खरं तर आई म्हणाले की सैल कपडे घालायला हवं, म्हणून आईनेच मला कपडे दिले. वाणीने तिचे शब्द पूर्ण करण्याआधीच अर्जुन त्याचे ओठ तिच्या ओठांवर ठेवला आणि वाणीचा चेहरा हातात घेतला. दोघांनीही डोळे मिटले आणि त्या क्षणात दोघे हरवून गेले. थोड्या वेळाने दोघांचेही एक प्रेमळपणा हसू आला. मग ते एकमेकांपासून वेगळं झाले.
तुला किती सुंदर दिसतंय हे कपडे, मी सांगू शकत नाही. खरं तर मला आश्चर्य वाटतंय की तू आजपर्यंत असं काही का ट्राय करून पाहिलं नाहीस. अर्जुन हसला आणि वाणी लाजत म्हणाली, मी आजही ट्राय नाही करणार होते.